नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Neha shrikant vlog. तर मी चॅनलचं नाव तर चेंज केलेलंच आहे, कारण की N S K recipe and all म्हणून खूप मोठं वाटत होतं त्याच्यामुळे. तर माझे व्लॉग येत नाही, खूप धावपळ चालली आहे ताईंनो मैत्रिणींनो, समजून घ्या. तर इथं आम्ही आता सोलापूर टू kholapur प्रवास करणार होतो. तर कार्यक्रम होतो, बाळाला बारशात टाकायचं होतं, तर कार्यक्रम होतो म्हणून आम्ही चाललो होतो. तर इतकं भयानक ऊन आहे ना, मुलांचं खूप म्हणजे खूप त्रास होतो. तर कारण नसताना अजिबातच बाहेर पडू नका घराच्या, कारण की मुलांना खूप त्रास होतो उन्हामुळे. तर इथं आम्ही कोल्हापुरात पोचलो होतो. तर हे दादा आहेत <laughs> माझे नंदेचे मिस्टर. तर यांचं चप्पलचं दु म्हणजे व्यापार करतात ते, तर घरीच चप्पल तयार करतात कोल्हापूरची. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे. तर थोडंसं मार्केटला जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे मी इथं बसले. तर हे माझ्या नन माझ्या नणंद लागतात, आम्ही त्यांच्या घरी आलतो. माझी नणंद पण चप्पल बनवते कोल्हापुरी. तर खूप कष्ट आहेत बरं काय, चप्पल आपल्याला वाटतं सोपं, पण मी तुम्हाला दाखवते, पहा तुम्ही. तर हे पहा, एक हे जे कातडी वगैरे आहेत ते, आणि कातडीला सगळं वाळवावं लागतं, खूप म्हणजे खूप झंझट आहे चप्पल तयार होण्यामागं. तर इथं आम्ही <laughs> वडापाव आणला होता, त्यांना म्हणलं हाय करा हाय करा ताई म्हटल्यावर ते हाय करायला लागलेत. तर मला म्हणतात बंद करा कॅमेरा. तर हे जे आहे ना, हे चप्पलच्या वरची जी पट्टी असते ना ती आहे, आणि त्याला हे डिझाईन सगळं हे स्वतः हाताने करतात. तर त्यांना माहिती नव्हतं मी व्हिडिओ काढते, तर नंतर मग ते इतक्या लाजत व्हिडिओ बंद करा वहिनी, व्हिडिओ बंद करा म्हणायला लागले. तर हे पाहू शकता आता कश कशा प्रकारे मारतात हे. आणि माझ्याकडनं काय झालं माहिती का, हे जे आहे ना दिसतंय लांब क डिझाईन करायचं जे व जी वस्तू आहे ना डिझाईन करायची, तीच माझ्याकडनं खराब झाली. मी चुकून त्या फरशीवरच मारलं, तर तेच हे नव्हतं खाली प्लाऊड तसलं असते ते, मला नाव नाही येत आता तोंडात. तर <laughs> ह्या काय मला चेहरा काय हेच करू दिले नाही, व्हिडिओज काढू देत नव्हते. आणि इकडं ना आमचे दादा कॉमेडी करत होते, तर आम्ही खूप हसलो. तर आम्ही इथं आता तयार झाले, पाहू शकता जाण्यासाठी. तर इथं अनुला पण तयार केले. तर फायनली आम्ही कार्यक्रमात पोहोचलो आहे. पाहू शकता किती छान डेकोरेशन केलं आहे. तर खूप मज्जा आली. इथे पाहू शकता आता छान, आता अजून कोणच आलं नव्हतं, खूप उशीर झाला होता. नंतर कार्यक्रम झाले, मस्त जेवणं केले. आणि जेवणाला मी आश्चर्य झाले, कोल्हापूरकडं कुठलं देखील कार्यक्रम असू दे तिथे नॉनव्हेजच बनवलं जातं. तर आपल्याकडे तसं नसतंय, म्हणजे पाळण्याला वगैरे गोड जेवण असतं, तर तिथं नाही, नॉनव्हेजच होतं.
तर आता इथं अनु आणि आलोक खूप छान खेळत होते. तर मला काय जास्त शूट करता आलं नाही, पण जितकं शूट करता आलं तितकं मी तुमच्यासोबत शेअर केले. तर दुसऱ्या एक रात्र आम्ही दोन रात्र तिथे राहिलो आमच्या ताईंकडं. मग तिसऱ्या दिवशी आम्ही निघालो सांगलीला. तर सांगलीला जातानाचा व्लॉग आहे हा, सांगलीला जाताना काढला होता. तर मी तुमच्यासोबत ना सांगलीत गेल्यानंतरचा पण ब्लॉग लवकरात लवकर शेअर करेन. तर चला तर फ्रेंड्स, कसा वाटला ब्लॉग नक्की मला कमेंट करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सपोर्ट करा.